शिंदखेडा गुरु गोरक्षनाथ आखाडा पिलखेडा या ठिकाणी महंत समुद्रनाथजी बाबा यांनी व सर्व अठरा महंत, अनेक संत महंत तपस्वी आज पिलखेडा आश्रमात एक दिवसीय विश्राम व धुनी पूजा करण्यात आली. सर्व महात्म्यांचे आश्रमातील संत योगी दत्तानाथजी महाराज यांनी स्वागत व सत्कार केला.
ओम नमो आदेश. आज आपल्या गुरु गोरक्षनाथ आखाडा शिंदखेडा या ठिकाणी नाथ संप्रदायातील मुख्य देवता गुरु गोरक्षनाथजी आणि नाथ संप्रदायातील भारत भ्रमण करणारी जमात, सर्व जमातीतील साधू यांचं आज आपल्या शिंदखेडा तालुक्यात पहिल्यांदाच आपल्या आश्रमामध्ये आगमन झालं. या जमातीचे अठराचे महंत महंत समुद्रनाथजी बाबा आणि अनेक नाथ संप्रदायातील साधू संत तपस्वी महात्मा आज या आपल्या आश्रमात आले आणि खरोखर आपला परिसर धन्य झाला. पूर्ण भारतभर अगदी खडतर तपस्या करणारी ही जमात भारत भ्रमण करत असते आणि आपलं भाग्य की आपल्या शिंदखेडा नगरीमध्ये त्यांचं आगमन झालं. आज ते आपल्या शिंदखेडा गुरु गोरक्षनाथ आखाडा पिलखेडा या ठिकाणी निवासाला थांबले. एक दिवस अखंड धुनी नाथांची या ठिकाणी लागली आणि गोरक्षनाथांची पात्र देवता या ठिकाणी उपस्थित राहिली. गोरक्षनाथजी या ठिकाणी विराजमान झाले. म्हणून या परिसरातील अनेक भाविकांनी आज या साधू संतांचं दर्शन घेतलं. शिंदखेडा शहरामध्ये भव्य अशी मिरवणूक या साधू संतांची शोभायात्रा झाली. असा हा आनंदाचा आज प्रसंग आपल्या गुरु गोरक्षनाथ आखाडा शिंदखेडा या ठिकाणी संपन्न झाला.